आहेत ना काचेसारखे पातळ हे पापड. तर आज आपण या पापडांची रेसिपी पाहूया. तर सर्वात आधी सहा किलो बटाटे उकडून घेतले. त्यानंतर या बटाट्यांची साल काढून घेतली. आणि हे सर्व बटाटे किसून घेतले. या बटाट्याच्या लाद्यामध्ये रात्रभर भिजत घातलेल्या एक किलो साबुदाणा पावडर घातले. त्यानंतर बारीक केलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या. त्यानंतर एक पाव शिजवलेली भगरसुद्धा यामध्ये मिक्स केली. साबुदाणा पोह्यांची अर्धा पाव पावडर, त्यानंतर मीठ, मिरे पावडर, जिरे हे सर्व मसाले यामध्ये घालून सर्व मिश्रण चांगलं एकत्र केलं. याचा मऊसर असा गोळा तयार केला. गोळा तयार करताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. त्यानंतर याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. त्यानंतर एका छोट्या प्लॅस्टिकवर हा गोळा ठेवला, त्यावर पुन्हा एक प्लॅस्टिक ठेवले आणि त्यावर प्लेट ठेवून चांगलं प्रेस करून घेतलं. पुन्हा हा तयार झालेला पाव पापड पुरी करायच्या मशीनमध्ये ठेवून पुन्हा एकदा त्याला प्रेस केलं. यामुळे पापड एकदम पातळ व्हायला मदत होते. आणि तयार झालेला पापड एका मोठ्या प्लॅस्टिकवर वाळत घातला. अशा प्रकारे हे सर्व पापड आम्ही बनवून घेतले. हे पापड आम्ही सर्व बहिणी, वहिनी सर्वांनी मिळून बनवल्यामुळे अगदी एका तासात सात आठ किलोचे पापड सहज तयार झाले. नंतर हे पापड उन्हामध्ये वाळत घातले. एका दिवसाच्या उन्हामध्येच पापड वाळून तयार झाले.
या ठिकाणी आपण बघू शकता किती पातळ पापड तयार झालेले आहे आणि हा पापड तेलात तळल्यानंतर अगदी दुप्पट होतो आणि आपण पाहू शकता अतिशय खुसखुशीत असे हे पापड तयार झालेले आहे. पापड तोंडात टाकताच विरघळतो आणि याची चवसुद्धा खूप छान झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.